स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजू मुळीक यांनी दहिवडीतील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याच्या परिसरात गवत, दुर्गंधी, अस्वच्छता, मोडकळीस आलेला पुतळ्याच्या पाठीमागील बाजूचा भाग या कारणांमुळे दहिवडी कॉलेजच्या प्राचार्यांना धारेवर धरले. ज्यांच्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी आहोत त्यांच्याच पुतळ्याची अवस्था दयनीय झाल्याने शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी थेट प्राचार्यांचे दालन गाठले आणि प्राचार्य SM Khetre यांना निवेदन देऊन मागण्या त्यांच्यापुढे मांडल्या. तत्काळ स्वच्छता केली जाईल असे आश्वासनही त्यांना देण्यात आले.
बस आता बोल.
तर आमच्या लक्षात आलं काल तिथं साहेब, तुम्ही आता प्राचार्य आहात, बाकी आता गेलेले साळुंके साहेब असतील किंवा हे असतील, तर एवढी दुर्गंधी तिथं आहे आणि एवढं गवत तिथं साठलेलं आहे साहेब, ते ह्याच्याकडे आपल्या कॉलेजचं दुर्लक्ष आहे.
बसून बसून बोला ते. हां,
म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, आमच्या संघटनेचं मत आहे, आमची तक्रार आहे. आता सध्याला तुम्ही जर तिथं गेला तर अक्षरशः गुडघे ओलं गवत आहे. ते गेट आहे, गेटच्या मोहर तिथं ती हे बसलाय दगड, हा बसलेली असते, ठीक आहे, त्यांची रोजी रोटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्या.
तिने बसलेली असतात. हां हां,
पण आपण असाल, तुम्ही असाल, सगळे ऑफिसर असतील, सगळे स्टाफ असेल, आपण चाललंय कशावर? आपलं
शिक्षणावरच चाललंय सगळं.
चाललंय का नाही? शिक्षणावर चाललंय किंवा त्यांच्या आशीर्वादाने चाललंय. पण आज साहेब तिथं जर तुम्ही गेला किंवा आता जर तुम्ही आला आणि तिथं जर बघितलं तर फक्त 22 तारखेला 2 महिन्यानंतर स्वच्छ होणार का?
शिक्षणावरच चाललंय.
मग वर्षभर त्याची देखभाल राहणार की नाही? आज मागच्या साईडला एक फरशीचा तुकडा म्हणजे एवढा बाहेर आला आहे.
हम्म.
जर उद्या जर काय झालं तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? हा मोठा आम्हाला प्रश्न आहे. मला वाटतंय
ह्याच्या बाबतीत का नाही, ह्याच्या बाबतीत मी स्वतः बातम्या दिल्या होत्या, हे त्याचे साक्षीदार आहेत.
हां, त्याच्या मला वाटतं मागच्या वर्षी पण एक बातमी आली की त्याचं काम करायचं आहे म्हणून, पायऱ्या वगैरे त्याचं काय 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 बरंच करायचं आहे असं माझ्या कानावर आलेलं.
ऐका की, काम करायचं आहे, सगळं काय आहे, निधी मंजूर आहे, फक्त कॉन्ट्रॅक्टर कोण ठरवायचा हा यांच्यापुढे मोठा एक प्रश्न आहे.
हां बरं.
त्याच्यामुळं अजून ते कॉन्ट्रॅक्ट ठरलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं ते काम राहिलेलं आहे.
बरं. तर तिथं हार घातलेला आहे, कधी घातलेला असेल मला माहित नाही, पण हार सुद्धा वाळून गेलेला आहे.
मग आपलं कॉलेज करतंय काय, हे आम्हाला मोठा प्रश्न आहे. मग हिथंच बांधकाम होत आहे,
दुर्गंधी आहे तिथं मुतारी
बरं का
इथं एवढ्या मोठ्या इमारती होत आहेत
माग, दुर्गंधी आहे,
अध्यक्ष, हा फक्त एका
काय?
दुर्गंधी आहे मागची.
कॉलेजचा विषय नाहीये, रयत संकुलाचा विषय आहे.
हा, दुर्गंधी तर एवढी आहे नाही तिथे.
अख्खं रयत संकुल ह्याला जबाबदार आहे. फक्त दहिवड कॉलेज नाही, अख्खं रयत संकुल जबाबदार आहे ह्या गोष्टीला.
हा, बरोबर आहे की. ह्याला आम्ही सातारला आम्ही एक निवेदन देतोय. काय तुम्हाला किती पटतंय आम्हाला एवढे कळून द्या.
त्याला निधी प्रस्तावित आहे, सगळं काय आहे, मंजूर करून आलेलं आहे.
ते नाही, सगळं तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे आणि तिथे जाऊन स्वच्छता केली जाते.
हा.
आता बाहेरच्या बाजूला जे बाहेरची लोक येतात, आम्ही बऱ्याच, मी पर्सनली किंवा सर जातात, आम्ही त्यांना उठवतो, ती तिथे उठत नाहीत, वय वय म्हणतात आणि पुन्हा ते काय करत नाही आणि तिथं हे करत नाही.
बर ठीक आहे, त्यांची रोजी रोटी आहे, ती जगते, ते मान्य आहे, मला मान्य आहे.
आता त्याला कुलूप जरी घातलं तरी लोक त्याच्यावरनं उड्या मारून जातात.
नाही काय उड्या मारून जात असतील, कोण जात असतील तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे. पण आता तिथं गवत वाढले आणि त्याची फरशी आता एवढी बाहेर आली, जर उद्या पाऊस पडला तर विटंबना झाली तर त्याला जाऊ
तिथं पुतळा पडला तर त्याची विटंबनाच होणार आहे ना.
नाही,
पुतळा कसला. आज त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही आहे, आम्ही आहे, आम्ही एवढं शिकलो त्यांच्या आशीर्वादाने शिकलो, तुम्ही एवढं आता रोजीरोटी तुमची चालू आहे त्यांच्या आशीर्वादाने चालू आहे.
बरोबर आहे मुळीक साहेब, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे.
त्यांनी
बाहेरचा डीपी आहे, त्या डीपी साठी सुद्धा आम्ही निवेदन दिलं, त्यांना सांगितलं तुम्ही कशाला घेतलं म्हणून, तर त्यांना पत्र दिलेले, ते म्हणे तुमच्या ह्याच्या बाहेर या, म्हणजे तुमच्या पुतळ्याच्या बाहेर आहे.
बरं त्याचं परमिशन आहे का? त्यांनी परमिशन काढले का?
आता ज्या ज्या गोष्टी पुतळ्याच्या बाहेर लावलेल्या आहेत त्याला आपण कसा अटकाव द्यायचा?
ठीक आहे ना, त्याच्याबद्दल काय नाही, बाहेरचं बाहेर असून द्या, ते पण आम्ही बघू.
मग आतली जी स्वच्छता आहे त्या, हा हा,
ते पीडब्ल्यूडीचा विषय आहे, ते आम्हाला कळतोय. काय रोडचा विषय, रोडपासून किती अंतरावर त्यांनी डीपी बसवली हे पण माहित आहे.
तुम्हाला उद्या सगळा पुतळा स्वच्छ झालेला दिसणार. हा हा
स्वच्छ तुम्ही करचाल, ठीक आहे, आम्ही बी करू,
साहेब, आम्ही आल्यावर
हा,
आम्ही बी करू, काय आम्ही बी करू, संघटनेच्या माध्यमातून आम्ही पण राबवतो ही गोष्ट.
स्वच्छ होणारच आहे ना. पण ह्याच्या अगोदर काय केलं तुम्ही?
कुठलं
ह्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला दाखवून देणं ही गोष्ट कितपत नंदनीय गोष्ट आहे साहेब.
मग ते आम्हाला बी आलं असतं ना करता, आम्ही पण केलं असतं ना. तुम्हाला काय फोन केला असता, तुम्ही तक्रार केली
नाही, आता
साहेब, गुडघे एवढं गवत आज झालेलं आहे.
असतं, तुम्ही काय करायचं
पाऊसच एवढा आहे की आपण इथं सुद्धा कॉलेज कॅम्पसमध्ये ते गवत कापण्याचं आणि औषध मारण्याचं काम चालूच आहे.
ऐका साहेब, आता आता हा ह्याच्यावर मुद्दा आला, थांबा जरा, ह्याच्यावर मुद्दा आला.
आता हे झालं की आम्ही त्याच्याच त्याच हाताखाली घेणार. हा हा,
त्या दिवशी तर झाडं तोडली, मग तिथलं गवत तोडा काय अडचण?
कुठलं नाही नाही, गवताला हे की घातले ते नाही नाही, झाड त्याला बर का मुळीक सर, त्याला त्याला विरोध लागलेला आणि येता जाता मुलंच पुन्हा तुम्हीच पुन्हा म्हणणार की तुम्हाला एवढं दिसलं नाही का, याचं झाड एवढं हे झालंय तरी पडतंय.
इथं इमारत चालू आहे, त्याला झाडं तोडली बरं काय कॉलेजमध्ये, काय तिथं गवत काढाय काय अडचण आहे? ठीक आहे ना, किती किती बरं, किती झाड तोडले? एक झाड तोडलं का दोन तोडले मला सांगा.
हा, एकच झाड तोडलं, एकच झाड तिथे ते अहो तिथं आता
मग तिथलं गवत काढाय काय अडचण आहे आपल्याला? तिथं इथं यंत्रणा चालू शकते, मग आपल्याला सगळं सर्वस्व आहे, तिथं काय यंत्रणा चालत नाही?
ऐका, सगळं सगळं सपाटीकरणच चालू आहे तिथं, सगळेच घ्यायचे.
नाही, ते त्यांच्या अखत्यारीत येत नाही,
ठीक आहे ना, आपण काय म्हणतो, इथं आहे ना कॉलेजमध्ये कामच चालू आहे ना, इथं ती कोणाच्या बी येऊन द्या, पण कॉलेजमध्ये तर काम चालू आहे ना.
त्यांच्या अखत्यारीत येत नाही.
मग तिथं 15-20 मिनिटं अर्धा तास जाईल अण्णांचं तिथलं
कुठलं गवताचं नाही, अहो तिथं चाललंय एक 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 एक. आता तुम्हाला सांगतो,
साहेब, तुम्हाला गवत दाखवलं का नाही? गुडघे एवढं गवत आहे साहेब आज तिथं.
एवढं गवत आहे.
माणसंही कमीच आहेत आणि एक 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 आपण तो जो भाग आहे कॉलेजचा झाला की तिथला आम्ही स्वच्छतेचा घेतलेलाच आहे.
मग आपण अण्णांना आठवण फक्त 22 तारखेला संपले मला सांगू नका.
आणि अजून मुलांचे ऍडमिशन हे होतात, ऍडमिशन मध्ये लोक पेपर तपासायचा आहे, पेपर चालू होता, आज सुद्धा पेपर चालू. मला वाटतं शेवटचा लॉट आहे आज,
ठीक आहे ना, आम्ही त्याबद्दल कुठे काय बोलतोय, आम्ही
साहेब, पेपरपेक्षा
आज शेवटचा.
त्याबद्दल काय बोलत नाही ना.
सर्वस्व आहे ते.
आपल्या कॉलेजला शिपाई आहेत,
ऐका की ही कारण वेगळं आहे तो.
साहेब, ही कारण झाली सगळ्यात महत्वाच्या कर्मवीर अण्णा आहेत आपल्यासाठी, मग पेपर बिपर सगळा पुढचा
आपल्या ऑफिसला आहे ना, त्या कॉलेजला शिपाई
आम्ही
विषय आहे.
आहेत.
तुम्हाला उद्याची उद्या तिथं स्वच्छता झालेली दिसणार.
अहो पण सगळ्याच्या अगोदर अण्णा महत्वाचे आहेत, मग तुमचं
असली की
हा, पुतळ्याला जर काय झालं किंवा पुतळा पडला तर त्याला जबाबदार कोण हे आम्हाला सांगू.
पेपर आहे.
आहे का
रयत शिक्षण संस्था का कोण? आम्ही सातारला जाऊन विचारतो, असं काय नाही बरं का, तुम्हालाच आम्ही बोलतोय असं काय नाही.
आता नाही त्याची डागडुजी करण्याचं काम हाती घेणारच आहे आम्ही. आता थोडस त्या महिन्यामध्ये ऍडमिशन प्रोसेस नाही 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 अहो आमच्या
म्हणजे आम्ही आलोय म्हणून सांगू नका, आपलं त्याची प्रोसेस करा किंवा कोण तुमचे असतील बाबा देशमुख साहेब असतील किंवा काय असेल त्यांच्यापाशी मुद्दा मांडा ना.
काय केली प्रोसेस साहेब ती तर सांगा ना आम्हाला. त्याची काय तुम्ही म्हणताय की नाही वर स्ट्रक्चर आवडलं नाही, काय केलं त्यात हे झालं नाही, काय केलं ते तर सांगा तुम्ही आतापर्यंत.
त्याचं जे प्रेझेंटेशन आहे ते प्रेझेंटेशन
कॉलेजमध्ये
त्यामध्ये काय असतं, सीडीसी मध्ये तो मुद्दा घ्यायचा असतो, सीडीसी मध्ये ते प्रेझेंटेशन करायचं असतं आणि ते प्रेझेंटेशन आवडल्यानंतर मग त्याची निविदा काढायची असते. कॉन्ट्रॅक्ट डायरेक्ट कुणाला दिलं जात नाही, कुणाला देत नाही, आपण निविदा असतं तर.
ठीक आहे ना, मग ऐका ना, ही माझ्या कानावर गेल्या वर्षी आलं, मग त्याच्यानंतर काय प्रोसेस झालीच नाही का?
हो,
वर्षभरात काय केलं
वर्षभरात प्रोसेस झालीच नाही का? असंच
तिथं
कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे होतं.
आम्ही ते आता पुढच्या याच्यामध्ये आम्ही करून घेतो.
मला सांगा,
साहेब? एक 10 मिनिटं पण लागत नाही तिथं औषध ते तणनाशक मारायला आतले सगळं.
तणनाशक मारलं सगळं झालं, गेट सुद्धा उघडना, गेट सुद्धा उघडना, तिथं जाम झालंय पूर्ण.
10 मिनिटं एकही पंप एका पंपात सगळं होईल ती.
पावसामुळे आज
झालं ना मग पाऊस झालं 2 वर्ष झालं,
अहो पण पाऊस बंद होऊन सर एक महिना झालेला आहे.
पावसामुळे ते झालं. तुम्हाला सांगितलं का नाही उद्या
नाही ना आपलं
पाऊस पडून भरपूर दिवस झाला.
तुम्हाला ऐका की
पाऊस बंद होऊन एक महिना झाला सर.
ते चिखलानं सगळं जाम झालंय.
आता उद्या तुम्हाला तिथली स्वच्छता झालेली दिसेल.
सुशोभीकरणाचं काम किती दिवसात सुरू होईल ते सांगा.
आम्ही आलो
सुशोभीकरणाचं संस्थेला ज्यावेळेस सीडीसी मध्ये तो विषय येईल, सीडीसी मंजूर करेल.
आजपर्यंत विषय नाही आला
नाहीतर आम्ही काय करतो,
ऐका की ऐका की
आपण जाऊया, सातारला जाऊया उद्याच्याला.
नगरपंचायतीला एक पत्र देतो, नगरपंचायतीला एक पत्र देतो, दप्तर नोंद करून टाका नगरपंचायतीच्या. नगरपंचायत का स्वच्छता करतोय, पुतळ्याची का स्वच्छता करत नाही नगरपंचायत करेल देखभाल.
देऊ द्या तर नगरपंचायत करेल देखभाल त्याची. तुमच्याकडून होत नाही रे संकुलाकडून नगरपंचायत करेल देखभाल त्याची.
आम्ही तुम्ही निवेदन आलेलं आम्ही हे संस्थेलाच पाठवणार आहे. आम्हाला सुद्धा इथं लगेच इमिजिएट त्याच्यावर.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.